New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील नदीवेस मार्ग परिसरात पत्रेच्या शेडमध्ये सुरू असलेल्या तीनपानी जुगार अड्ड्यावर शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून 6 जणांना ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलिसांनी रोख 4120 रुपये, 6 मोबाईल, जुगार खेळण्याचं साहित्य आणि दुचाकी असा 2 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. इचलकरंजीतील नदीवेस मार्गावरील वरद विनायक मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर पत्र्याच्या शेडमध्ये तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. त्यानुसार शनिवारी रात्री पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता 6 जण जुगार खेळताना मिळून आले. पोलिसांनी या कारवाईत रोख 4120 रुपये, 6 मोबाईल, जुगार खेळण्याचं साहित्य आणि 2 दुचाकी असा 2 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अरविंद माने यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंद झाला आहे.